नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच आपण वेगवेगळे अपडेट आत्तापर्यंत दिले, जलप्राधिकरणचे असू द्या, कृषी सेवकचे असू द्या, सर्व अपडेट मी तुमच्यापर्यंत इमानी ईद्वारे पोहोचवतोय. तर निश्चितच सर्व पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला सर्व लेटेस्ट न्यूज मी पोहोचवतोय, तर निश्चितच आपल्यासोबत जोडलेले राहा आणि पूर्ण अपडेट नीट लक्षात घ्या. जितक्या पण डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँक आहे नीट लक्षात घ्या. येस, त्याच्यामध्ये सरळ सरळ त्यांनी उल्लेख केलेला आहे. हा, चला, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का रे मित्रांनो? पटापट पटापट जॉईन व्हा बरं. कोणकोणते न्यूज अपडेट तुमच्यापर्यंत येत आहे ते नीट लक्षात घ्या आणि त्याच्या संदर्भात तुम्हाला पूर्ण माहिती देतोय. तर डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्हची पदभरती जी आहे विद्यार्थ्यांनो, बरंच मागच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, सगळं काही प्रोग्रेस थांबून गेलेली होती. तुम्ही जर बघितलं, जाहिरात जर बघितली, त्याच्यात रिफ्लेक्शन पण लगेच झालेलं आहे. लोकमतच आर्टिकल आणि लोकमतला आलेली होती. 152 जागा भरण्यासाठी ही जागा निघणार आहे. आता तुम्ही PDCCच्या संदर्भात सुद्धा मला विचारू शकतात, PDCCची जी जुनी आलेली आहे त्याच्या संदर्भात. तर बघा, जिल्हा बँकेच्या भरतीसाठी 152 जागांना मंजुरी मिळाली आहे, लवकरच जाहिरात निघणार आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर हा 19 तारखेचा पेपर आहे, बरोबर. ती परभणी जिल्हा मध्यवर्ती बँक एकूण 152 पदांची ऑनलाईन प्रक्रिया सरळ सेवा भरती करण्यासाठी अर्ज मागवत आहे. म्हणजे मागणी झाली आणि पुढच्या 8 ते 12 दिवसामध्ये ती परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक परभणीची जाहिरात निघालेली. विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, याची जाहिरात 25/11 पासून निघणार आहे. 25/11 म्हटलेलं आहे. 25/11 म्हणजे पुढच्या 3 ते 4 दिवसात याची संपूर्ण जाहिरात पात्र उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म आणि परीक्षा शुल्क जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे भरणा करावेत. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 10 डिसेंबर 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत राहील. बँकेकडे तथा कुरिअरद्वारे केलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. पूर्ण जाहिरात नीट लक्षात घ्या. तर 18 तारखेला हे पेपर आउट झालेलं आहे आणि 25 नोव्हेंबरला ही जाहिरात प्रसिद्ध करणार आहे. त्याच्यामध्ये सरळ सरळ म्हटलंय की 70% जागा स्थानिक भूमिपुत्रांना रिझर्व असणार आहे. आणि याच्या पुढे पण यवतमाळ, यवतमाळ डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँकेची भरती असेल किंवा बाकीच्या ज्या काही आहे, जळगावची असेल किंवा काय नगरची असेल, अशा भरपूर साऱ्या पदभरती, म्हणजे कमीत कमी मी तुम्हाला सांगेल 5 ते 6 अशा जिल्ह्यांच्या बँका आहे जिथं या स्थानिक भूमिपुत्रांना महत्त्व दिलं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नोकर भरतीसाठी 3 संस्था नियुक्त आहे. याच्यामध्ये DMESE, MSBTE, त्यानंतर MSCIT या 3 स्वतंत्र संस्थांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संस्था संपूर्ण प्रक्रियेत गुणवत्ता आणि पारदर्शकता सुनिश्चित करतील. सर्व प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे. त्याच्यामध्ये नोंदणी, परीक्षा, निकाल आणि नियुक्तीची सर्व माहिती ऑनलाईन उपलब्ध राहील असं सहकार विभागाने स्पष्ट केलेलं आहे. कोणाचाही मनमानी हस्तक्षेप इथं स्वीकारला जाणार नाही. आणि त्याच्याही पुढे म्हटलेलं आहे, नेते मंडळी आणि संचालकांच्या हस्तक्षेपाला आळा घातलेला आहे. भरती प्रक्रियेत राजकीय नेते आणि संचालक मंडळांच्या शिफारशींना आता थारा राहणार नाही. केवळ पात्रता आणि गुणवत्तेच्या आधारच उमेदवारांची निवड केली जाईल. जिल्हा सहकारी बँकेतील पारदर्शक प्रक्रिया, कोणत्याही राजकीय प्रभावाविषयी ओळख पाळख आणि वशिला बाजी असणार नाही, तर हे नीट लक्षात घ्या. जाहिरात काढलेल्या बँकांनाही हे निर्णय लागू आहे. आणि 70% जागा तुम्ही जर प्रॉपर परभणीतून असाल तर तुमच्यासाठी या जागा आहेत. त्यामुळे जे जे काही विद्यार्थी आहेत नीट लक्षात घ्या. परभणी याची जाहिरात तर आलेली आहे, तुम्हाला हे सांगितलं आहे. यानंतर यवतमाळ आणि जळगाव यांच्या पण पदभरतीच्या संदर्भात मी तुम्हाला अपडेट दिलेले आहे. अजून कोणकोणत्या पदभरती विद्यार्थ्यांनो ज्या आता आपण बघितलंय, एवढ्यात जर बघितलं असेल जल प्राधिकरण आणि पोलीस भरतीच्या जाहिराती आलेल्या आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जल प्राधिकरणची 12 डिसेंबरपर्यंत मुदत आहे. तर अपकमिंग मध्ये जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, तुमच्या तलाठी भरती, नगर परिषद आणि महानगरपालिकाच्या आणि डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह मध्ये सुद्धा जास्तीत जास्त स्कोप आहे. त्यामुळे या अनुषंगाने व्यवस्थित जी काही पदभरती आहे, आता यवतमाळ परभणीचं तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, यवतमाळची सुद्धा येणार आहे. जे स्थानिक भूमिपुत्र आहे किंवा स्थानिक तिथल्या तिथं जे आपल्या हाऊसवाईफ आहे त्या ज्या काही जागा निश्चित करू इच्छितात त्यांच्यासाठी हे आपण उल्लेख केलेले आहे. आणि 2026 हे संधींचं वर्ष विद्यार्थ्यांनो, चांगल्या प्रकारे तयारी करा. ज्या विद्यार्थ्यांना याच्या संदर्भात काही डाऊट असेल किंवा काही हे असेल तर मला मेसेज करून ठेवा. 8669 126557 हा माझा क्रमांक आहे. माझं नाव दीपक शिंदे, तुम्हाला ॲज युजल माहिती आहे. टेलिग्राम ग्रुप बनवलेले आहे, पूर्ण माहिती मी तिथं शेअर करत आहे, जाहिराती तिथं प्रकाशित करत आहेत, योग्य ती माहिती जाहिरातीच्या संदर्भात तिथं पोहोचवत आहे. तर माझ्या या प्रयत्नांना यश द्या आणि तुमचं पाठबळ असणं महत्त्वाचं आहे. तर ही जाहिरात याच्या संदर्भात तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय करायला विसरू नका. योग्य माहिती पदरी पाडून घ्यायला विसरू नका. तर ही होती माहिती. 25 नोव्हेंबरला ही जाहिरात प्रकाशित होणार आहे परभणी जिल्हा बँकेची. तर त्या अनुषंगाने फॉर्म भरायला विसरू नका आणि आपली शीट निश्चित करा आपल्या तयारीनिशी. So be prepared, stay prepared, take care. Jai Maharashtra.